बरोबर सकाळचे 6 वाजलेत. आज मी अक्षरशः म्हणजे आज गडबड नाही वगैरे काय नाही स्वयंपाकाला. तुम्ही तर म्हणसाल अक्षय तृतीया आहे, किती लवकर स्वयंपाक घालायला पाहिजे. म्हटलं आता सकाळ सकाळी दुपारी झाडांना पाणी देण्यापेक्षा सकाळ सकाळीच घालून घ्यावं. इतकी उष्णता आहे, इतकी उष्णता आहे, बोलायचं काम नाही. झाडं पाणी असून देखील सुकल्यागत आहेत. त्यामुळं म्हटलं आंघोळीच्या अगोदर बाग झाडं झाडत आपलं अंगण वगैरे माझं तसं झाडांना पाणी घालणं चालेल. जे झाडून कचरा वगैरे मी जमा केले लागलंच ना ते सुद्धा पेटून दिले, कारण असं मी पाणी चालू केले आणि विजवायला पण थोडंसं सोपं पडतं. आणि सकाळ सकाळी पाणी दिल्याचा एक फायदा सांगते, गारव्याला अगदी ओलसरपणा राहतो. आणि हेच पाणी जर आपण दुपारच्या वेळेस किंवा 4-5च्या वेळेस जर दिलं तर अगदी उष्णतेने जमीन गरम झालेली असते. आणि एकदम आपण जर पाणी घातलं ना ते जमीन धसधसते. जसं आपण गरम तव्यावरती एखाद्या पाण्याचा शिडकावा दिला आणि तो तवा बघा कसं होतो, अक्षरशः त्यातून ना असं वाफा बाहेर येतात. त्याप्रमाणे ना जमिनीचं पण तसंच आहे. आणि उष्णता गरमी काय सांगू तुम्हाला, सेम सगळीकडे सारखंच आहे. आणि झाडांना तर काय बोलायचं. त्यामुळं सकाळ सकाळीच पाणी देणं माझं चालू आहे. आंघोळ वगैरे काहीसुद्धा आवरली नाही. तर परी तेवढी आपली उठलेली तिला आणखीन काहीसुद्धा बरं वाटत नाही बरं का. तिलासुद्धा एका ठिकाणी गारव्याला मी असंच बसवले. तर आणखीन ना पाण्याचं संकट आले म्हटल्यासारखं चालेल, पिण्याच्या पाण्याचं. तर 4-5 दिवस झाले पाणी आलंच नाही, पाईपलाईन फुटले म्हणे. तर आपल्याच घरा शेजारी ना एकाने ॲक्वा चालू केलेलं आहे, कॉईन टाकायचं आणि जितकं पाणी पाहिजे तितकं पाणी आणायचं. तर सकाळ सकाळी ह्यांना म्हटलं मळ्याला जायच्या अगोदर आपलं प्यायचं पाणी आणून घ्या.
परत कांदे टाकले चुलीमध्ये आमटीच्या मसाल्यासाठी. आज आबाळ आले, पाऊस पडला तर चांगला आहे ना आता कडवाला का नाही. आणि आज आबाळ आले भरपूर असा आबाळ. आणि बाहेर ना पाणी घालणं चालू आहे तसंच माझं. तर थोडंसं राहिले, अंगणात पण शिंपून घेतले पाणी. तिकडं पुढे अंगणात तिकडे थोडं थोडं सडा मारले, जास्तीचं का नाही मारलं. झाडं भरपूर आहेत, पाण्याचं म्हणजे नासाडी नको. मेन मेन असं मारून घेतले दारासमोर अगदी. तर सकाळचं असं आहे बघा फ्रेश आजचं वातावरण, चिवचिवाट पक्ष्यांचा मस्त. आणि उन्हामुळे आपलं गुलाबाचं झाड बघा कसे झाले, एवढं पाणी असून पण हे सवाळ पाणी आहे. सवाळ पाण्यानं झाडांना काय फरक पडत नाही. म्हणजे इतकं हे पाणी म्हणजे आपलं दुसरं नदीचं जे पावसाचं इतरांच्या बोरचं असं तसं नाही आहे. तर हे खारं पाणी आहे, पण झाडं जगवण्यासाठी ठीक आहे म्हणायचं, नसण्यापेक्षा बरं आहे म्हणायचं. तर असं आहे सकाळचं छान वातावरण. Good morning saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 7:30 वाजलेत. खरं सांगू का, खूप दिवसांनी असं वातावरण बघितलंय आणि अक्षरशः फ्रेश आणि गार वाटते. असं वाटतंय की हे सकाळचं जे गारवा आहे ना अनुभवायला पाहिजे. म्हणजे दिवसभरचं जी उष्णता गरमी असते ना हे सकाळचं वातावरण बघूनच आठवून ना म्हणजे मनाला एक गारवा, एक हुरूप असं साठवून घ्यायचं. सकाळ सकाळी पक्षी बघा, छोटे छोटे मोठे मोठे. मी सकाळ सकाळी असं छोट्या मटक्यात परत असे डब्यात पाणी वगैरे भरून ठेवले. इथंच दाना चारा खातायत आणि इथंच पाणी पित आहेत. का ते कशी टिपते दाणं. तर असे बरेच सकाळ सकाळी पक्षी येतात. सर्वात आधी सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या आणि बसवेश्वर जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आई का स्वयंपाक करतात असं तुम्हाला थोडंसं म्हणजे डाऊट आला सर, तर आपली महिन्याची जी अडचण असते ना ती आली अडचण मला. तर आई करतायत स्वयंपाक आणि कसं आहे नैवेद्य दाखवायचं वगैरे असतो, त्यामुळे थोडंसं लांब. एक जेव्हा एक स्वयंपाक झाला मग तिथून सगळं आवरायला वगैरे घ्यायचं, तेव्हा काय टेन्शन नाही. जिथल्या तिथं जिथल्या तिथं करून ठेवा असं सांगितलंय. तर सकाळची म्हणजे सुरुवात मस्त म्हणून मी काय केलं, आंघोळ वगैरे लवकर करण्यापेक्षा म्हटलं आपलं पूर्ण आपलं परिसर आहे का स्वच्छ करून घेतलं आहे असं आणखीन पालं पडतायत. आणि दुसरी गोष्ट, उन्हाळा इतका आहे, परत आपल्या पाण्याचा पाईप फुटलाय, पाणी नाही आहे 3-4 दिवस झाले. तर आपलं बोर चालू करूनच पूर्ण झाडांना पाणी वगैरे घालून घेतलंय आणि कपड्यांना पाणी वगैरे असं पिळायला वगैरे ठेवलंय. कपडे वगैरे भिजत घातले, चहा वगैरे घ्यायचा. आईंचं तिथलं झालं की आई करतील चहा. चहा पिऊन मग आपलं लागायचं कपडे वगैरे धुवायला. भरपूर असे कपडे आहेत आज पण यांचे कपडे. आणि सकाळ सकाळी छान पक्ष्याच्या आवाजानं ना करमतंय, भारी वाटतंय. आणि सई आणखीन वरती झोपले. 7-7:15ला ऊन येत होतं, खाली येत होते पोरं. आज गारवा आहे, पडू दे, दिवसभर पोरं अजिबात झोपत नाहीत. परीला कसं बघा इतकं ऊन आहे, तिला उष्माघाताचा त्रास झाला अक्षरशः. फक्त ती मला न्यायला आली होती मळ्याला, नुसतं मला आणायला आलेलं निमित्त झाले. तुम्हाला सांगते, रात्रभर उलटे करते पोरगी, रात्रभर. फक्त रात्री थोडंसं भात खाल्ली होती, भात खाल्ल्या खाल्ल्या उलटी केली, पाणी प्यायल्या प्यायल्या उलटी. मला वाटतं 11-12 वाजूस तर तिला उलट्या चालू होते. तर हे बोललेत आज तिचं कसं आहे काय आहे बघायचं, तब्येत नाही कवर झालं तर मी डायरेक्ट सांगोला नेणार आहे. तर रात्री कसं रात्री आपलं प्राथमिक उपचार केले, गावातल्या गावात दवाखाना केले. तर बघू पेकळले तर आणखीन तर काय नाही, फक्त चहा दूध इतकं पिले. तर बघू आज दिवसभर तिला कसं सूट होते काय होते, उन्हाचं बघायचं. म्हणून म्हणते तुम्ही पण कोणीसुद्धा बाहेर पडू नका. तर मी पण पडायला न पाहिजे होतं, पण शेवटी आपलं काम आहे. तर म्हणजे एक स्ट्रॉंग मन करून गेले होते, त्यामुळे मला काही इतकं काही झालं नाही. तर चला आई काय करतात बघू, चहा वगैरे पिऊन घेते आणि पुढच्या कामाला लागते. परीचे बघा खेळणं किती मजबूत केलेस ग परी, किती घट्ट आहे हे बघा, कसं केलं असेल. तर कडे कडेवर झाकण आहे, लाटणं आहे, पोळपट आहे, चूल आहे आणि काय ग मला सगळ्याच आवडलं नाही हे चमचा वगैरे ठेवले अगदी मस्त.
ताटे वाटे केलं त्याला कलर द्यायचा.
ताटे वाटी कलर देणं. भरपूर असे आज कपडे होते मळ्यातल्या सुद्धा माझे असे कपडे, आणि काही कपडे बाहेर टाकते मी इथं वाळण्यासाठी. परूबाईला काय कम्फर्टेबल वाटेना, पडले आपले गारव्यात. तर आईचं इथं चालले पुरण बारीक करणं. आई पळीनं करा, पळीनं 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 ह्याच पळीनं. आई आमच्या पाटावर वाटलेल्या त्या त्या पळीनं असं असं जोर लावायचं येतंय.
<laughs> ते पाट्यावरच सोपं वाटतंय नाही?
मग काय तर.
<laughs> हा, तसंच करा.
येणार तुला.
<laughs> आवा आजीला मदत करते म्हणते बाई.
मला येणार तुला येतो.
शिकते का आजी म्हणा.
तू सगळं सांगूनच ठेवची.
<laughs> तू काय तर खाऊन आधी गोळ्या खा परे.
मुंग्या बघ भोवताली कशी झाली.
लगेच कशा मुंग्या आल्या आई?
हा.
मुंग्या लगेच कसं आल्या त्याला?
मुंग्या लय झाल्या.
तर लगेच बघा तुम्ही, काळ्या काळ्या अशी मुंग्या आलेत.
वर तर आलं त्या फॅनच्या भोवताली.
बघा की गोडानं.
अगं बाई एवढी.
बळा त्या येळवलीत वाटलं नाही परत. <laughs> ते असं होतं. तुम्हाला काय, आम्हाला सुद्धा काय लक्षात राहत नसतंय. तुमचं काय घेताय?
ह्यात चाळण पहिली ठेवली सोडून बसल्या ना.
हा.
त्यातच घुम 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 करायला बघते तर खाली म्हणून अगं बाई.
<laughs> मग त्या ताई म्हणजे म्हणजे मोठ्या जाऊबाई तर येणारच होते, तर 9 वाजता येणार होते. तर आईनं तोपर्यंत काय दम निघेना, तुम्हाला तर माहितीच आहे, आईंना दररोजच्या कामाची थोडीफार सवय आहेच. तर आई म्हणाल्या बसून बसून काय करू, तोपर्यंत आपलं डाळ वगैरे शिजवून वाटून वगैरे घेते आणि वरची जी कामं आहेत ते आईनाच करावंच लागलं. जसं की आता मला चहा देणे, सैपरला चहा देणे, ह्यांना चहा करणे आणि भजीचं पीठ वगैरे ना आई मळून घेतात असं बोललं, ठीक आहे. तर हाही काम करण्यात ते परिसराला बघायला मजा वाटतो. ती काय होते थोडंसं आत बाहेर आत बाहेर होते. दररोजचं कसं मी सगळं साहित्य आणून द्यायची आणि मी करायची आणि आई फक्त जाळ वगैरे लावायची. पण आज सगळंच कामं आईला करायची होती, जसं की सगळं साहित्य बाहेर आणणे, शिजवणे, परत ते बारीक वाटण करणे, तर सगळं आज आईनाच करावं लागणार होतं. तर आईंचं आपलं इथं आमटीला फोडणी वगैरे देत देत चाललंय. तर इथं ना <laughs> कणिक वगैरे मळून आईंचं पूर्ण झालंय. तेलाचं कॅरी बॅग होतं, आईनं म्हणाले ते कॅरी बॅगमध्ये तुम्ही ते कणिक आहे का ठेवून घ्या, म्हणजे कणिक आपली मऊ राहील. इकडं ह्यांची ना अण्णांची पूजा करणं चालू आहे. मळ्यातनं आल्या आल्या फोटो वगैरे पुसून सैपरनं आरत्या वगैरे स्वच्छ धुवून बाबांना आरतीचं ताट वगैरे तयार करून दिलं होतं आणि आंबा वगैरे कालच काढून ठेवला होता, जेणेकरून सकाळ सकाळी गडबड व्हायला नको. कारण की पूर्वतयारी माहितीच असते, जरी आता उद्या नाही आहे पूजेसाठी म्हटल्यानंतर सईला आणि परीला आईला काय काय संध्याकाळीच तयारी करायला लावली होती, जेणेकरून आईंना पण लोड व्हायला नको. तर इकडं अण्णांच्या फोटोची यांची पूजा वगैरे चालली आहे.
आई.
होय हो, अण्णा त्यांच्या वडिलांचं किती मनापासून करायचे ना. अण्णांना ना म्हणजे ह्यांच्या आजोबाचं अजिबात असं म्हणजे ते हेच करायचं नाही. सकाळी उठल्या उठल्या आधी फोटो घ्यायचा, पूजा करायचं, घाईले असायची की नाही. अण्णांचं बघून अण्णांची पोरं शिकली. आबाळ आले पण गरमी बा किती आहे बाहेर. आंबा आता ठेवायचं का हे निवत दाखवता नसते हो.
आंबा आताच होईल.
बरं जा, आंबा पिकल्यावर छानपैकी जा.
किती?
काय आहे आरती वय? हा नाही घासलेली हाय आई. एक आणि एक. तर आजच्या दिवशी ना असं अष्टीगंध आणि ती पांढरं काय म्हणायचं त्याला,
गोपीचंद.
गोपीचंद मिक्स करून मग ते फोटोची पूजा करतायत.
थोडंसं पाणी त्याच्यात, गोपीचंद ना, गोपीचंद.
गोपीचंद.
डबी भेटली नाही का अष्टगंधाचे? असो मी ठेवले. आणि ह्याच्यामध्ये अष्टगंध मिक्स करून आपल्या अशी फुलं आणली बागेतली. बुक्का नसतोय का आज?
असते ना.
अष्टगंध. आमच्या अण्णा ना अक्षय तृतीयापर्यंत आंबा खात नव्हते, त्यांच्या वडिलाची आई वडिलाच्या पर्यंत पूजा करत नाही तोपर्यंत. तर आता सध्या कोण पाळतच नाही. तर दिवा बत्ती आपला छान. सईबाई परीबाईने करून दिले आपलं पूजेची तयारी यांना. मस्त झाले पूजा. अण्णांची पूजा छान केली आहे ह्यांनी, मस्त. होय हो, बच्चे कंपनी शिकले नाही देवपूजा करायला.
चांगलं करते ते.
चांगलं करलं, माझ्यापेक्षा चांगलं करते ते. इथे इथं उंबर पूजन चालू आहे, देवपूजा झाली आहे. परीचा आज गेसिंग करणं चालू आहे, बाळाचा आज मोठ्या बाळाचं देवपूजा चालू आहे. रांगोळी पण काढ खाली बाळा. काय
नवीन काढू काय?
नको, हाय छोटीशी काढ. आबाळ आल्यात भरपूर, पाऊस बिऊस येईल.
आई, मी काढू?
बघ काल पाणी घातल्यामुळे बघ कसं लगेच फरक पडलाय झाडांना. मस्त लांब लावलेस ना ते अगरबत्ती?
होय, परीलाच ओरडली, परीला आत लावलेली.
नको, झाड हे होते आपलं तुळशीचं, उन्हाळा आहे ना. छान सईची मस्त देवपूजा सुद्धा आवरली.
आजी.
आजी घेतली लाटायला. तू काय मदत करते बाळा? तू मला भांडे गोळा करून देतेस काय? आतली ती भांडे घासून घेते, देतेस काय एका पाटीमध्ये? चांगला येते ते पोळ्या. चांगलं झालंय की पुरण का नाही? एक नंबर. तर आमच्या आईची पोळी पुरणाची. तर बरेच जण म्हणतात दुरडीत कापड वापरा, कापड वापरा, पण आमच्या आईंना ते पटतच नाही. तर त्यांचं त्यांचं ते चालू असते, त्यामुळे ते मी त्याच्या जास्त मध्ये पडत नाही. तर एक मोठी अण्णांसाठी आणि छोट्या कशासाठी मला माहीत नाही, पण चालेल निवदं वगैरे विसरले असतील.
आई, ठेवायचं असतं ना निवद?
हो. हा, वरती एक असते. आई, आज वरती पण नैवेद्य असते का? गच्चीवरती, गच्चीवर नैवेद्य असते काय? नाही ना, ते म्हणायला असते परी.
ही ह्याला ठेवायची.
कशाला? हो काजीच पोळी टुमटुमीत.
गुरुवायखंड पतोळी आणायची.
हा.
तिथं तांदूळ घालून तिथं निवत ठेवायचं.
कुठं वर का?
फोटो पुढं.
फोटो पुढे का? मग ह्यांनी गेले की गावात, फोन करून सांगू काय?
सांगितलं.
सांगितले का? अशी पद्धत असते बघा गावी, गुरुवाकडनंच पत्रवळे आणायची आणि त्या पत्रवरतीच नैवेद्य ठेवायचं. तर बरंच असं काय काय. हा, नको नको नको, सगळं बिघडलं. आजी आजीच्या ह्याच्यानं केले. तर सकाळच्या 9:30 पर्यंत आजीचं होते पुरणपोळ्याचं स्वयंपाक पूर्ण. गोळ्या खाल्ल्या का? गोळ्या.
दीदी काय? भजी भजी.
इथं भज पापड झाली करून. पापड्या कुठे गेल्या कुरड्या? <laughs> एवढं तळे काय म्हणलं मी. चला परे, झोप जातो जा.
सोनू खायचे का?
सोन तू खा की, खा नैवेद्य दाखवले खा. आ गरम गरम खा. मग काय तर. ताईंचं भजी कुरडी पापडी वगैरे तळणं झालं, तसंच मुलांचं अण्णांचं बाजूला असं ठेवलेलं नैवेद्याचं. तर कसं आहे, जेवताना कोणीही भजी खात नाही, गरम गरम असेल तर सगळे खातात आणि मुलं एक तर जेवत नाहीत. तर ह्यांच्या सकट आम्ही दोघी जावांसकट फक्त आईंना जर सोडलं आणि ह्यांनी पण नाही वाटतं, कारण की जोपर्यंत अण्णांना नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत भाऊ ह्यांनी आणि आई एक सुद्धा तोंडात घास घालत नाहीत. तर सगळ्यांनी आम्ही खाल्लो कुरडी भजी पापडी मुलांबरोबर आपलं मजा मस्तीनं आपलं, आणि त्यातच मजा येते बरं का, आणि छान वाटतं. आणि जे आपण जे भज्याला काय काय साहित्य घालतो आणि आईने साध्या पद्धतीनं अगदी भजीचं पीठ मळलेलं होतं तरी अगदी खुसखुशीत मस्त असं भजी झालेले बरं का. आपण काय करतो, काय काय अठ्ठा असताना घालतो, असं चांगलं होईल तसं चांगलं होईल, पण जे जुनं माणसं बनवतात बिना मसाल्याचं, बिना जास्ती साहित्य न घालता, तरी त्यांचे ना कुठलेही पदार्थ एक नंबर मस्त होतात. तसं आईंचं सुद्धा झालेलं. तर इथं अण्णांच्या फोटोची पूजा अर्चा वगैरे झाली आणि आता सगळ्यांना भूक लागली, तर सगळ्यांना जेवण करण्यासाठी इथं माझं बोलवणं चालू आहे. तर इथं ह्यांचं साक्षीचं सत्यमचं पोरांचं काय तर चालू आहे. तिथं सई परीचं का नाही अण्णांचं परत एकदा फोटोचं दर्शन घेणं चालू आहे, कारण की नैवेद्य पण दाखवलं होतं. तसं मुलं ना दररोज अण्णाच्या सकाळ संध्याकाळी पाया पडतात आणि खूप अण्णांना मिसही करतात बरं का. खरंच खूप वाईट वाटतं की एवढ्या लहान वयात मुलांना आजोबांचं सुख ना हिरावून घेतलेले. किमान आणखीन 5-6 वर्ष तरी अण्णांची त्यांना असं छत्रछाया पाहिजे होती. जे आमरस बनवलं होतं ते फ्रीजमधून मी आता काढले, गार व्हायला ठेवलं होतं आमरस. जेवणाची आमची इथं तयारी चालू आहे. इथं साक्षीचं परत एकदा भजी कुरडे पापडीवरती ताव मारणं चालू आहे बरं का. तर आता पटापट जेवण करून आम्ही पूर्ण भांडे घासून घेतले दोघींनी, फरशी वगैरे पूर्ण क्लीन, किचन ओटा वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलं. मग छान अगदी व्यवस्थित आराम करायला सुद्धा काय वाटत नाही. थोडंसं आराम करून बाहेर बघते तर सगळी जी आपली चटरपटर चिल्लर कंपनी आहे का सरबताला लागलेली होती आणि मस्त असं सरबत गारेगार त्यांचं करणं चालू होतं बरं का.
साक्षीचं करणं चालू होतं, सईपरीचं साहित्य वगैरे देणं चालू होतं, आईंचं आराम करणं चालू होतं. कोणाला आपलं आयतं सरबत नकोय असते, तर सगळे मस्तपैकी जाम गारेगार सरबत प्यायला तयार झालेले होते. तर सई आणि परी सरबत द्यायचं त्यांचं दोघीचं काम चालू होतं बरं का. आणि मला सुद्धा आज खूप दिवसांनी असं आयतं कोणीतरी सरबत गार असं दिलेलं आहे बरं का पिण्यासाठी. आणि कारण की तेवढं उष्णतासुद्धा बाहेर अशी भरपूर होती. आणि मस्तपैकी आमचं पार्टी चालू आहे, पार्टी सरबताची. परीनं आपले जास्तीचं काय पेली नाही करू लागली, कारण की तिची तब्येत आणखीन काही इतकी चांगली झाली नाही. तिला उद्या मी दुसऱ्या दवाखान्यात सांगोल्यात नेणार आहे. तात्पुरतं म्हणलं आपल्या गावात इलाज करावा आणि होईल बरं असं वाटलं, पण बरं व्हायसारखं काय दिसेना, कारण की आपली परी 2 दिवस झालं काय खाल्ली वगैरे काय नाही. तिला असं उचमळल्यागत वगैरे पोट वगैरे दुखतं आणि ऊन पण इतकं आहे ना, त्या उन्हाचा परिणाम परीवरती तर पूर्ण मला जाणवू लागले बरं का. तर चला, सरबत वगैरे पिऊन झाल्यानंतर अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती ना असं टाक बनवायला सांगितलं होतं अण्णांचं. तर अण्णांचं टाक आपलं वर्षाब्दाला पहिलं बनवून घेतलं होतं, पण ते काय माहिती तर डुप्लिकेट असल्यासारखं थोडं थोडं ते टाक झिजून गेलं. तर दुसरं टाक म्हटलं ह्या मुहूर्तावर नवीन आणावं. तर सोनारीने जे आणून दिलं होतं ते पूर्ण चुकीचं टाक होतं बरं का. तर ते काय आम्हाला आवडलं नाही, कारण की जे सांगितलं होतं ते नव्हतं, तर दुसरीच टाकं पूर्ण होती. परत ह्यांना सांगितलं की परत आम्हाला हे चेंज करून पाहिजे होतं. तर ठीक आहे, वेगवेगळ्या देवदेवतांचं वगैरे जे असतात ना, ते आता जे टाक बनवतात त्यांनाच माहिती बरं का पूर्ण. तर ते सगळे टाक होते, तर पोरं हसू लागले <laughs> आपल्या अण्णांचं असं कसं चित्र आहे. तर असं तर नवीन आपण टाक ना बनवून घेऊया, पण आजच्या दिवशी पाहिजे होतं, पण तसं काय झालं नाही. तर सगळ्यांसाठी चहा ठेवलाय. तर जे माझ्या चुलत वगैरे जावा आहेत का त्या आलेत. तर माझी दुसरी जी जाऊ आहे लाल साडीवरली, तर म्हणजे मिलिटरीत आहेत त्यांचे मिस्टर माझे माझे दीर. तर महिन्याची त्यांना सुट्टी आहे, काय सुट्टी सासरी घालवतात ह्या ताई, काय सुट्टी माहेरी घालवतात. तर आता सासरी राहून 8-10 दिवस झाले येऊन, ते आता माहेरी जाणारे सुट्टीला, तर जाता येता भेटायला आलेले. मस्तपैकी आमच्या गप्पा टप्पा आपलं चालू आहे आणि चहा पाणी पूर्ण सगळेजण इथेच बसले. तर चटरपटर कंपनी चहा दूध तर नाही पिली, कारण की आम्ही नुकतंच सरबत पिऊन वगैरे बसलेलो. आणि ताई आल्यानंतर परत एकदा सगळ्यांना असेही 4 वाजले होते, तर चहाचा आमचा कार्यक्रम चालू होता. आणि गप्पा गोष्टी खूप दिवसांनी असं सगळं मिळाल्यानंतर ना खूप छान वाटतं बरं का. दररोज आपलं रोजचं काम ते असतंच असतं. आणि आपल्या इथं चाले छान गप्पा. आणि ह्यांना पण जायचं होतं मळ्याला. आणि आजचा दिवस खूप असं चांगला गेला म्हटलं तर पण चालेल, नाही म्हटलं तर पण चालेल, कारण की आपली जी अक्षय तृतीया होती ना अगदी काट्यावर पास झाली. अचानक आम्हाला दुपारी जेवताना फोन आला की असं असं सुतक पडले. ठीक आहे म्हटलं, कारण की आपलं नैवेद्य पाणी झाल्यानंतर सुतक पडलं. जर सकाळी जर सुतक पडलं असतं, जो आपला पुरणाचा राडा होता तो सगळं मग ना खरंच वाईट वाटलं असतं. इतका घाणा घालून स्वयंपाकाचा राडा आणि सुतक पडलं, नैवेद्य पण नाही गेला की खूप वाईट वाटतं.
पण ठीक आहे, मरणाला कोण रोखू शकत नाही. पण कसं का होईना आपली अक्षय तृतीया अगदी व्यवस्थित असं पार पडली. तर आपल्याही ताई चालल्यात, म्हणजे माझ्या जाऊ पण तेही निघाल्या, परत दुसऱ्या जाऊबाई त्याही निघाल्या. सगळ्यांच्या गप्पा टपल्या आपल्या कट्ट्यावरती आणि जाता जाता संपतच नाहीत. किती जरी गप्पा मारल्या तर गप्पा आपल्या काय तसंच राहतात. तर ताईंची किटली राहिलेली होती, काहीतरी आणलेले वगैरे, तर ती किटली देणे वगैरे माझं चालू आहे. तर असा अक्षय तृतीयाचा दिवसभराचा रुटीन होता बरं का. आणि परला मी सांगोला नेऊन आणणार. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर परत एकदा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला, इथेच व्हिडिओचा एंड करते. बाय.